सगळे लोक कार्यसम्राट म्हणतात, तुम्ही आता म्हणले कार्यसम्राट नाही, ते कोणतरी म्हणलं कर्ज सम्राट, आणि आता निष्ठावानांचा प्रश्न होता. आता निष्ठावानाचा बोर्ड आहे, ते खरोखर निष्ठावान आहेत अ, कारण शरद पवार साहेबांसोबत ते आहेत.
अशोक पवारांच्या परिवाराला निष्ठावान म्हणणं म्हणजे हाच खूप खूप मोठा विनोद Shirur तालुक्यात होईल. त्याचं कारण असं आहे, तुम्ही एकोणीसशे शहात्तर सालापासून पवार साहेबांच्या साक्षीनं त्यांच्या व्यासपीठावर सांगताय, साहेब मी एकोणीसशे शहात्तर साली कॉलेजला असताना तुमचा फोटो टाकून निवडणुका लढवायचो, मी तुमचा निष्ठावान आहे. मला अशोक पवार आमदार साहेबांना एक प्रश्न विचारायचे आहेत की ठीक आहे, शहात्तर साली मी गडीभर मानतो तुम्ही निष्ठावान असणार, परंतु त्याच्यानंतर पुढील काळ पवार साहेबांचे जीवस्य कंडस्य मित्र बापूसाहेब थिटे यांना पवार साहेबांनी उमेदवारी दिली होती, त्या ठिकाणी तुमच्या परिवाराने विरोधात काम केलं का नाही? एकोणीसशे नव्वद साली परत बापूसाहेबांना पवार साहेबांनी उमेदवारी दिली, पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेस तुम्ही संभाजीराव काकडेंना Shirur तालुक्यात आणून उभं केलं, त्यांचा प्रचार केला का नाही? नंबर तीन, एकोणीसशे नव्वद साली पवारसाहेब मुख्यमंत्री असताना बापूसाहेब थिटेंच्या प्रचाराला आले असताना वडगाव रासाई या ठिकाणी ग्रामस्थ जमले असताना त्यांचा सत्कार घेण्यासाठी मुख्यमंत्री पवारसाहेब थांबले असताना त्यांच्या गाडीवर लाथाबुक्क्या मारण्याचं पाप कोणी केलं याचं उत्तर अशोक पवार आमदार साहेबांनी द्यावं. तिसरी गोष्ट त्याच्याही नंतरची सांगतो, एकोणीसशे पंच्याण्णव साली पवारसाहेब मुख्यमंत्री असतानाच त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका लागल्या, पोपटराव गावडेंना उमेदवारी पक्षाची मिळाली. त्यावेळेस बाबू स्वर्गीय बाबूराव पाचरण्यांना त्या ठिकाणी बंड करायला लावून पोपटराव गावडे निष्ठावान उमेदवाराच्या विरोधात प्रचार तुम्ही केला का नाही? चौथी गोष्ट, एकोणीसशे सत्त्याण्णव साली पवारसाहेब अजितदादांनी जो पॅनल पहिला सार्वत्रिक निवडणुकीचा उभा केला घोडगंगा कारखान्यात, त्या निवडणुकीत तुम्ही विरोधी पॅनल टाकला का नाही या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं. दोन हजार सात साली जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नावरा जिल्हा परिषद गटातून आप्पासाहेब बेनके होते, त्यांच्या विरोधात उमा सरकेंना तुम्ही उभं केलं का नाही? मग तुम्ही एकोणीसशे शहात्तर सालापासूनचे निष्ठावान, पंच्याऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव दोन हजार सात ही वर्ष शहात्तर सालाच्या आधीची नाहीत, त्याच्यानंतर आलेली वर्षे आहेत. त्यामुळं पवार साहेबांचं निष्ठावान म्हणून बोर्ड नाचवणं हे तुम्ही आतापर्यंत पंचवीस वर्ष सभासदांना फसवत आला, Shirurच्या जनतेला आता फसवू शकत नाही. तुमच्या पापाचा घडा भरलेला आहे, आता Shirurची जनता तुमच्या भूलतापाला बळी ठरणार नाही. या सगळ्या गोष्टींचं उत्तर भविष्यकाळात तुम्हाला द्यावंच लागेल.
तुम्ही अ, या अ, विधानसभेचे उमेदवार असाल अजितदादांकडून काय अ, कसं?
पहिली गोष्ट, मी अजितदादांचा निष्ठावान पाईक आहे. मी अजितदादांबरोबर जाण्याचं कारण मी त्यापूर्वी अशोक पवार साहेब आणि मी स्वतः, मी तालुका अध्यक्ष ते आमदार, आम्ही अजितदादांचेच निष्ठावान कार्यकर्ते होतो. अजितदादाच गेली तीस वर्ष पुणे जिल्ह्याचं राजकारण पाहत होते. साहेबांचा आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याचा दुरान्वयी संबंध येत नव्हता. अजितदादांकडे पाहतच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत होतो. अजितदादाच वेळोवेळी Shirur तालुक्याचा सामाजिक राजकीय जडणघडणीमध्ये त्या ठिकाणी आमदार अशोक पवार साहेबांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी मदत करत होते. हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. दोन जुलै नंतर केवळ मला अजितदादांबरोबर जाऊन स्पेस नाही भविष्यात मंत्रिपदाचा, कारण मी इतर ज्येष्ठ आमदारांपेक्षा माझा नंबर लांबचा आहे. पुणे जिल्ह्यात एवढी मंत्रिपद अजितदादा उद्या सत्तेतही आले आणि सत्तेतही असले तरी देऊ शकत नाही. हा स्पेस त्यांनी ओळखला आणि मग कुठंतरी पवार साहेबाच्या सहानुभूतीचा फायदा घेत, पवार साहेबाच्या निष्ठेचे बोर्ड लावत, त्या सहानुभूतीवर स्वार होऊन आणि जे आज आर्थिक साम्राज्य त्यांचं जे काय असेल ते त्याच्या बळावर ते उद्याच्या निवडणुकीला सामोरे जायला त्या ठिकाणी दंड थोपटतायत. बाकी याच्या पलीकडं मी काय बोलू इच्छित नाही.